Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
मी आले आहे गडहिंग्लजमधल्या न्यू इंडिया चिकन सेंटरमध्ये आणि या ठिकाणी मला दोन नेपाळी मुली भेटल्या. त्या मराठीमध्ये बोलत होत्या. मी जाणून घेतलं की त्या मराठीमध्ये कशा पद्धतीनं बोलतायत किंवा मराठीमध्ये बोलण्याला त्यांना प्रॉब्लेम आहे काय, कारण निशिकांत दुबे यांच्यासारखे कितीतरी राज्यकर्ते मराठीचा द्वेष करतात, मराठीवर टीका करतात की महाराष्ट्रामध्ये आहे तुम्ही मराठीची सक्ती करताय. पण या ठिकाणच्या या दोन नेपाळी मुलींनी मला मराठीबद्दल जे सांगितलं ते ऐकून मला एक मराठी म्हणून खूप अभिमान वाटला आणि आनंद सुद्धा झाला.
ती जोशी.
आरती जोशी, हिचं नाव काय?
जोशी. हां. रुही.
रुही. आणि ही कोण?
मैत्रीण.
नाव काय तिचं?
अनिता.
अनिता. बरं, तुम्ही कुठून आलाय?
नेपाळवरून.
नेपाळहून आलाय.
हां.
किती वर्ष आहे तुम्ही इथं
आठ नऊ वर्ष झाली.
गडहिंग्लजमध्ये?
हां.
मग आठ नऊ वर्षामध्ये तुम्ही मराठी शिकला?
होय.
एवढं चांगलं मराठी तुम्हाला कोण शिकवलं?
सगळ्यांना बघून.
सगळ्यांना बघून तुम्ही आपोआप शिकला? ट्युशन वगैरे काय लावला नाही?
हां. नाही नाही.
तुमचे नवरे काय करतात?
चायनीजमध्ये, हॉटेलमध्ये.
चायनीजमध्ये आहेत?
हां.
अच्छा. मग नेपाळमध्ये तुमचं कुठलं गाव?
अ, जलारी.
जलारी.
हां.
बरं, तुम्हाला मराठी जे येत आहे ते मराठी का बोलावं असं वाटतंय? शिकला ते का?
गरजेचं आहे मराठी बोलणं.
हां, का गरजेचं आहे असं वाटतंय?
आता बाजारात कुठं पण गेलं तर मराठीच बोलायचं आहे.
बर. आणि
त्याच्यामुळं शाळेत, बाजारात कुठं पण जावा, मराठी बोलल्याशिवाय काही नाही, पर्याय नाही.
हां. हं.
मराठी बोलायचं ते कंपल्सरी केला तर बोलायच पाहिजे.
हं, हं. का वाटतंय तुम्हाला ते कंपल्सरी केल्यामुळे तुम्ही घाबरून बोलताय की का?
नाही नाही, घाबरून नाही.
मग
आता मराठी महाराष्ट्रात बसल्यावर, एवढ्या वर्ष बसल्यावर शिकाय पाहिजे, गरजेचं आहे ते बोलणं.
असं तुम्हाला वाटतंय?
हां.
तुमच्या घरात सगळी मराठी बोलतात?
हां, सगळी मराठी.
बरं, मुलांना तुम्ही कुठल्या मीडियमच्या शाळेत टाकलंय?
मराठी मीडियम.
मराठी मीडियम टाकलं. तुम्ही ज्या वेळेला तिकडे जाताय तुमच्या गावी, त्यावेळेला तुमचं मराठी बोललेलं ऐकून त्या लोकांना काय वाटतंय?
काय नाही वाटत. सगळे सगळ्यांना येते आमच्याकडं मराठी.
मराठी येते नेपाळी लोकांना?
हां. हां.
त्याचं कारण काय?
सगळे महाराष्ट्रातच आहेत कामात.
हां,
एक एक जण म्हणतात की आता इंडिया जिंदाबाद म्हणायला त्यांना लाज वाटते. इथं राहून सगळं इथं राहणार, इथं खाणार, इथं कामाला इथं, तरी तसं म्हणाय नको त्यांना. हां, बाहेरचं हे करतात. आमचं तसं नाही आहे. आम्ही राहायला इथं अस भाड्यानं राहायला असलं तरी आम्हाला काय नाही, म्हणजे आमची मुलं लहानाची मोठं इथं झाल्यात आणि इथं आल्यामुळं आम्हाला पोटा पाण्यासाठी चांगलं झालं, त्याच्यामुळे आम्हाला तसं काय वाटत नाही म्हणायला.
अभिमान वाटतंय.
अभिमान येतो.
जय महाराष्ट्र. आणि एकदा.
जय महाराष्ट्र.
नेपाळीमध्ये असं म्हण, मला मराठीचा खूप अभिमान आहे. म्हण बघू.
मलाई मराठीको धेरै अभिमान छ.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन टिपूसह लता पालकर, गडहिंग्लज.
आमच्या लोकांना असं वाटतंय जिथं आम्ही कमवून खातो ती भाषा यायला काय वाईट झालं, तिथली भाषा यायच पाहिजे आपल्याला.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.